आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मौजे द्याने तालुका मालेगाव येथे नवकिरण सायजिंगपासून ते द्याने मोसम नदी फरशी पूलपर्यंत नवीन कॉन्क्रीट सिमेंट रस्ता तयार होऊन चार महिने उलटले असून अद्याप या रस्त्यावर गतिरोधक, स्पीड ब्रेकर बसविण्यात आलेले नाहीत.
मी प्रभाग क्रमांक दोनमध्ये त्याने नवकिरण सायजिंगपासून ते मोसम नदी फरशीपुलापर्यंत स्पीड ब्रेकर बसवण्याबाबतचे निवेदन देण्यासाठी आलो आहे. खरं म्हणजे रोड बनून जवळजवळ चार ते पाच महिने झालेले आहेत, तरी पण त्या रोडावर कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही स्पीड ब्रेकराची आणि पर्यायानं तिथं मोठमोठे अपघात होत आहेत. मालेगावविषयी ट्रॅफिकबद्दल तर तुम्हाला माहितीच आहे आणि कुसुंबा रोडापासून तर तो रोड त्याने फरशी पुलापर्यंत जातो आणि इतकी वर्दळ असते, कारण गावावर स्पीड ब्रेकर नसल्यामुळे खूप मोठमोठे अपघात होत आहेत. रोजच्या रोज भांडणं तणणं होणे हे नेहमीचेच झालेले आहे. म्हणून या विषयासंदर्भात आज आम्ही इथे प्रभाग क्रमांक दोन प्रभाग अधिकारी साहेबांना निवेदन दिले आहे आणि त्या निवेदनामध्ये असं म्हटलं आहे आम्ही का येत्या पंधरा दिवसामध्ये हा प्रश्न जर तुम्ही मार्गी लावला नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने रास्ता रास्ता रोको आंदोलन हे करणार आहोत, याची नोंद घ्यावी.
संघनायक फाउंडेशनतर्फे आज आम्ही इथे मनपा प्रभाग दोनमध्ये निवेदन देण्यासाठी आलो आहे. निवेदनचा विषय असा आहे की द्याने ते छत्री या रस्त्यावर या रस्त्यावर स्पीड ब्रेकर नसल्यामुळे तिथे शाळेचे लहान लहान पोरं इकडून तिकडे शाळेत जातात येतात. अशा वेळी तिथं स्पीड ब्रेकरची गरज आहे आणि ती मनपा प्रशासनाने पूर्ण करावी अशी अपेक्षा आहे.
मालेगाव येथील समाजसेवी संस्था संघनायक फाउंडेशनच्या वतीने स्पीड ब्रेकरविषयी निवेदन देण्यात आले. आठ दिवसांपूर्वी आठ वर्षाच्या बालकाचा अपघात होऊन त्यास पाय गमवावा लागला. असे अनेक अपघात व वादविवाद भांडण.